नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहे सामान्य विज्ञान इयत्ता सातवीचं पुस्तक आणि त्याच्यातला दुसरा धडा. धड्याचं नाव आहे वनस्पती रचना आणि कार्य. या टॉपिकवर आयोगाने आतापर्यंत 3 ते 4 क्वेश्चन विचारलेले आहे. सोबतच आपण आजपासून लुसेंट सामान्य विज्ञानाला सुद्धा सुरुवात करणार आहोत. आता राज्यसेवा असो किंवा कंबाईन असो, विज्ञान विषयाची जर तयारी करायची असेल तर तुम्हाला 8वी, 9वी, 10वी, 11वी आणि 12वीची पुस्तकं रेफर करावे लागतातच, पण सोबत तुम्हाला लुसेंटचं सामान्य विज्ञानाचं पुस्तक सुद्धा डोळ्याखालून घालावं लागतं. आपण इयत्ता सातवीचा जो दुसरा धडा करणार आहे, या धड्यामध्ये जे काही टॉपिक आहे ते टॉपिक लुसेंटमध्ये कशा पद्धतीने दिलेलं आहे किंवा त्याच्यावर कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. चला मग टॉपिकला सुरुवात करू. मित्रांनो, धड्याला सुरुवात केली की तर सगळ्यात पहिल्यांदा टॉपिक आहे मूळ, आणि आपण हा टॉपिक प्रश्न आणि उत्तराच्या स्वरूपात पाहणार आहोत. मुळांचे प्रकार किती? प्रश्न आहे, उत्तर आहे. मुळांचे साधारणतः 3 प्रकार पडतात. पहिला पडतो सोटमूळ म्हणजे टॅप रूट, दुसरा पडतो तंतुमय मूळ म्हणजे फायब्रस रूट्स आणि तिसरा पडतो आगंतुक मूळ म्हणजे ॲडव्हेंटिशियस रूट्स. आता हे जे टॅप रूट जे आहे हे प्रामुख्याने द्विदल वनस्पतीमध्ये म्हणजे डायकॉटिलिडॉन सीड्स मध्ये सापडणारं किंवा डायकॉटिलिडॉन प्लांट मध्ये आढळणारं मुळाचा प्रकार आहे. याचं मुख्य कार्य असतं आधार देणं. दिसायला कसं आहे हे तर तुम्ही इथं पाहू शकता. हे जे आहे हे आहे टॅप रूट, मुख्य रूट, आणि याला असंख्य अशा फांद्या, उपफांद्या किंवा उपपाठ फुटलेला आहे, याला म्हणायचं टॅप रूट. दुसरा जो प्रकार आहे तो प्रकार आहे तंतुमय मुळ. तंतुमय मुळ म्हणजे फायब्रस रूट्स हे फक्त आणि फक्त एकदल वनस्पतीमध्ये आढळतात, म्हणजे मोनोकॉटिलिडियन प्लांट मध्ये आढळतात. खोडापासून फुटणाऱ्या तंतुमय मुळांमुळेच यांना फायब्रस रूट्स असं म्हणलं जातं. इथं आपण पाहू शकता हे पहा, या ठिकाणी खोड आणि खोडापासून असंख्य अशी मुळं फुटलेले आहेत, त्यांना असंख्य अशी उपमुळं फुटलेले आहे. या प्रकाराला म्हणलं जातं फायब्रस रूट्स किंवा तंतुमय मुळं. तिसरा जो प्रकार आहे तो आगंतुक मूळ म्हणजे ॲडव्हेंटिशियस रूट. मका, ऊस, ज्वारी यासारख्या पिकांमध्ये खोडापासून वाढणारी जे मुळं आहे त्याला तुम्ही आगंतुक मूळ म्हणू शकता. आता खोडापासून फुटणाऱ्या या तंतूसारख्या मुळांना रूपांतरित मुळं म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हे पहा, या ठिकाणी आपण पाहू शकतो हे मका, ऊस जे आहे या ठिकाणी तुम्हाला खोडांपाशी जे अतिरिक्त मुळं दिसतात त्यांना काय म्हणलं जातं, ॲडव्हेंटिशियस रूट्स किंवा आगंतुक मूळ असं म्हणलं जातं. कॉन्सेप्ट पक्का. आता थोडक्यात पण महत्वाचे मध्ये आपल्याला पाहायचंय टॅप रूटचे म्हणजे सोटमुळाचे मुख्य उदाहरणं. जसं रोजच्या खाण्यामधलं बीट असो, गाजर असो, मुळा असो, हे सगळेचे सगळे जे प्रकार आहे हे सोटमुळाचे किंवा टॅप रूटचे प्रकार आहे. पेपरला प्रश्न विचारला जाऊ शकतो. कॉन्सेप्ट पक्का.
धड्यामध्ये पुढचा जो टॉपिक आहे तो टॉपिक आहे फुल आणि आपल्याला आता पाहायचंय फुलाचे महत्वाचे चार अंग. मित्रांनो, हे आहे जास्वंदाचं फुल आणि प्रत्येक फुलाचे चार महत्वाचे अंग असतात. त्याच्यात पहिला आहे दलपुंज, म्हणजे या पाकळ्यांचा जो समूह आहे याला दलपुंज म्हणलं जातं, ज्याला इंग्लिशमध्ये कोरोला म्हणतात. त्याच्यानंतर त्याच्या खाली या पाकळ्याने जो होल्ड केलेला आहे देठ, याला म्हणलं जातं निदलपुंज, याला इंग्लिशमध्ये कॅलिक्स म्हणतात. आणि या फुलाच्या आतमध्ये स्त्री भाग ज्याला आपण जायांग किंवा गायनोशियम म्हणून ओळखलं जातं, तर पुरुष भाग म्हणजे पुमंग ज्याला आपण अँड्रोशियम म्हणून सुद्धा ओळखतो. आपल्याला माहिती ही आहे कुक्षी, याच्यावर असते गादी, याच्या शेजारी आहे पुमंग. या पुमंगमध्ये असतात परागकण, हे परागकण या गादीवर जाऊन चिकटतात, त्याचं फलन होतं आणि त्याच्यापासून पुढे फळाची आणि बियाची निर्मिती होती. हा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. आता याच्यावर प्रश्न कसा विचारला आयोगाने तो आपण पाहू. आपण छोटासा टॉपिक पाहिला फुल, पण या टॉपिकवर राज्यसेवा पूर्व 2014 एक प्रश्न विचारलेला आहे. पहा बरं जमतो का, 20 सेकंदाचा वेळ आहे. मित्रांनो, आता वेळ झालेली की हा फुल टॉपिक जो आपण स्टेट बोर्ड 7वीच्या पुस्तकात पाहिला, हाच टॉपिक लुसेंट सामान्य विज्ञानामध्ये कसा दिलेला आहे. कारण मित्रांनो इथून प्रश्न विचारला जातो आणि विचारला गेलेला सुद्धा आहे. आपण पाहिलं की परागसिंचन म्हणजे पॉलिनेशन म्हणजे काय, की परागकण हे पुमंगाकडून जायांगाकडे जातात, म्हणजे अँड्रोशियम कडून गायनेशियमकडे जातात, त्याच्यानंतर त्याचं फलन होतं, त्याच्यानंतर त्याचं फळामध्ये बियामध्ये रूपांतर होते. आपण सगळं पाहिलेलं आहे. आता हे जे परागसिंचन किंवा पॉलिनेशन ज्या माध्यमाद्वारे घडलं जातं त्याच्यावरून त्याला काही नावं पडतात. जसं जे परागसिंचन कीटकांमार्फत घडतं त्याला म्हणलं जातं एंटोमोफिली. हा ग्रीक वर्ड आहे. एंटोमो म्हणजे कीटक आणि फिली म्हणजे पॉलिनेशन किंवा परागसिंचन. दुसरं, जे परागसिंचन पक्ष्यांमार्फत घडून येतं त्याला म्हणलं जातं ऑर्निथोफिली. आता ऑर्निथो म्हणजे पक्षी आणि फिली म्हणजे पॉलिनेशन किंवा परागसिंचन. तिसरं, जे परागसिंचन वटवाघळांमार्फत घडून येतं त्याला म्हणलं जातं चिरप्टोरोफिली. हे आहे त्याचं उदाहरण. चौथं, जे परागसिंचन पाण्यामार्फत होतं त्याला म्हणलं जातं हायड्रोफिली. हायड्रो म्हणजे पाणी. आणि जे परागसिंचन वाऱ्यामार्फत होतं त्याला म्हणलं जातं ॲनिमोफिली. अतिशय महत्वाचं आहे, या टॉपिकवर प्रश्न विचारलेले आहे. चला आता पाहू पुढचा टॉपिक. मित्रांनो, धडा वळतो आता वनस्पतीच्या मुख्य भागाकडे, ज्याचं नाव आहे पान.
या पानाच्या रचनेवरून याचे दोन प्रकार पडतात. पहिलं जाळीदार रचना असणारं पान, ज्याला म्हणलं जातं जाळीदार शिरविन्यास म्हणजे रेटिक्युलेट व्हेनेशन, आणि दुसरं समांतर रचना असणारं पान, ज्याला म्हणलं जातं समांतर शिरविन्यास म्हणजेच पॅरलल व्हेनेशन. आता इथं आपण पाहू शकतो हा जो भाग आहे याला म्हणलं जातं मुख्य शिर आणि या मुख्य शिरेला असंख्य अशा उपशिरा फुटलेल्या आहे. अशा प्रकारच्या रचनेला म्हणलं जातं जाळीदार शिरविन्यास किंवा रेटिक्युलेट व्हेनेशन. याचं बेस्ट एक्झाम्पल जर द्यायचं झालं तर पिंपळाचं पान किंवा आंब्याचं पान. दुसरं जे उदाहरण आहे किंवा दुसरा जो टाईप आहे तो आहे समांतर शिरविन्यास. याच्यामध्ये होतं काय की मुख्य शिर जे आहे इतर शिरा तिला समांतर असतात, तिला जोडलेल्या नसतात. खोडापासून या सगळ्या निघालेल्या असतात आणि या मुख्य शिरेला समांतर असतात. अशा प्रकारच्या रचना दर्शवणाऱ्या पानाला समांतर शिरविन्यास किंवा पॅरलल व्हेनेशन म्हणून ओळखलं जातं. याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर मक्याचं पान. टॉपिक सोपा आहे पण याच्यावर प्रश्न विचारलेला आहे 2017च्या एक्झाम मध्ये, कोणता तो पाहू. मित्रांनो याच टॉपिकवर AMVI assistant motor vehicle पूर्व 2017 ला एक प्रश्न आलेला आहे. पहा बरं जमतो का तुम्हाला? मित्रांनो आता वेळ झालेली आहे की या टॉपिकच्या रिलेटेड लुसेंट सामान्य विज्ञानामध्ये काय सापडतं. आपल्याला एक महत्वाचा टॉपिक सापडलेला आणि या टॉपिकवर आयोग दर 2 वर्षाला एकदा तरी प्रश्न विचारतो. आणि टॉपिक काय आहे तर आपल्याला पाहायचंय शास्त्र, शास्त्रांचा अभ्यास करायचा आहे. उदाहरणार्थ मधमाशा जर पाळायचा आहे, त्या मधमाशाच्या पाळण्याचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणलं जातं तर त्याला म्हणलं जातं एपिकल्चर. त्याच्यानंतर अगदी त्याचप्रमाणे रेशीम कीटकांचा जे पाळण्याचा अभ्यास आहे त्याला काय म्हणलं जातं तर सेरिकल्चर म्हणलं जातं. मत्स्य पालनाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रात काय म्हणलं जातं तर पिसिकल्चर म्हणलं जातं. कवकांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणलं जातं तर मायकोलॉजी म्हणलं जातं. शेवाळांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला म्हणलं जातं फायकोलॉजी. फुलांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला म्हणलं जातं अँथॉलॉजी. फळांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला म्हणलं जातं पॉमॉलॉजी. पक्ष्यांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला म्हणलं जातं ऑर्निथॉलॉजी. आत्ताच पाहिला आपण ग्रीक वर्ड. त्याच्यानंतर कीटकांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणलं जातं अँटोमॉलॉजी, तो सुद्धा वर्ड आपण आत्ताच पाहिला. वृक्षांचा किंवा झाडांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणलं जातं तर डेंड्रॉलॉजी. सापांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणलं जातं तर ऑफिओलॉजी. त्याच्यानंतर पालींचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणलं जातं तर सोरॉलॉजी. आणि काष्टीपेड म्हणजे ज्यांची खोडं मोठे आहे अशा झाडांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणलं जातं तर सिल्वीकल्चर. पहा बरं, अगदी सोपा टॉपिक आहे. व्हिडिओ एकदा पॉज करा, व्यवस्थित हे सगळे शास्त्र एकदा दोनदा वाचून घ्या, नंतर तुम्हाला पेपरमध्ये टेन्शन राहणार नाही. कॉन्सेप्ट पक्का.
मित्रांनो, आता वेळ झालेली उजळणी द्यायची. सातवीच्या पहिल्या धडावरचा प्रश्न ESI पूर्व 2017 ला विचारलेला आहे. तुम्ही माझं व्हिडिओ लेक्चर पाहिलं असेल पहिलं किंवा सातवीचा पहिला धडा वाचला असेल तर तुम्हाला नक्की हा प्रश्न जमल. पहा बरं जमतोय का ESI पूर्व 2017 ला आलेला प्रश्न. मित्रांनो, आता वेळ झालेली स्वाध्याय पाहायची, पण आपण फॉर्च्युनेट आहे की परीक्षेला विचारला जाईल असं या स्वाध्यायामध्ये एकही प्रश्न नाही. मित्रांनो, आता याच्या नंतरचा जो टॉपिक आहे, धडा आहे, तो आहे नैसर्गिक संसाधनांचे गुणधर्म भाग 1. आपण दोन भागात पाहणार आहे. अतिशय महत्वाचा, एकदा कॉन्सेप्ट पक्का केला तर 8वी 9वी 10वी 11वी 12वी पर्यंत कॉन्सेप्ट उपयोगी पडणार आहे. आणि प्लस या टॉपिकवर बऱ्याच वेळा आयोगाने प्रश्न विचारलेले आहे, त्याच्यामुळे पुढचा टॉपिक मिस करू नका. माझा प्रयत्न आवडत असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत हे पोहोचवा, कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, अदरवाईज तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटणार नाही. चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मन लावून अभ्यास करा, झटून अभ्यास करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Best of luck.